आजरा शहर आणि उपनगरातील पाणीपुरवठा सुरळीत करा. 20 एप्रिलच्या मुदतीचं काय झालं? कार्यवाही न झाल्यास 16 जूनपासून उपोषण आंदोलन.
आजरा नगरपंचायतीकडून शहर व उपनगरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्याबाबत दिलेली 20 एप्रिलची लेखी हमी पोकळ ठरली आहे. अजूनही अनेक भागांमध्ये पाणी कमी दाबाने येत असून काही ठिकाणी नागरिकांना स्वखर्चाने टँकर मागवावे लागत आहेत. या पार्श्वभूमीवर अन्याय निवारण समितीने 16 जूनपासून उपोषण आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. समितीच्या निवेदनात सोमवार पेठेतील सुमेध वालावलकर, गोठण गल्लीतील बंडा चव्हाण यांच्यासारख्या नागरिकांना 3 महिन्यांपासून योग्य दाबाने पाणी मिळत नसल्याचे नमूद आहे. दुरुस्तीचे आश्वासन वारंवार दिले गेले असले तरी प्रत्यक्षात कोणतीही सुधारणा झालेली नाही. 10 मार्चपासून योग्य दाबाने पाणीपुरवठा सुरू होईल असे सांगण्यात आले होते, पण तो शब्दही पाळलेला नाही. नवीन पाणीपुरवठा योजनेच्या कामामुळे अनेक भागात रस्ते उकरून ठेवण्यात आले असून नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच सोलर पॅनलसाठी शासनाकडून निधी मिळूनही तो प्रकल्प अद्याप कार्यान्वित झालेला नाही. यावरूनही समितीने सवाल उपस्थित केला आहे. 20 एप्रिलपासून महिन्याहून अधिक कालावधी उलटूनही नवीन योजना सुरू न झाल्याने संबंधित ठेकेदारांवर कारवाई करावी व माहिती जनतेपुढे सादर करावी अशी मागणी समितीने केली आहे. या निवेदनावर परशुराम बामणे, गौरव देशपांडे, बंडोपंत चव्हाण, ज्योतिबा आजगेकर, सुमेध वालावलकर, जावेद पठाण, संजय जोशी आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.